सर्वांना नमस्कार. माझे नाव समीर सचिन मुरा, इयत्ता दुसरी. शाळेचे नाव जिप शाळा मुरापाडा. आज तुम्हाला मी जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा आपल्या भारताचा पहिला राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1949 रोजी हे आपल्या भारताला लागू झाले. हे सर्वात मोठे लिखाण आहेत. या दिवशी प्रत्येकांना सर्व वीरांचे भाषणे होतात. आपण सर्व मिळून आपल्या भारताला एक छानसा देश बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.